आज आपण करूया सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची. ढोबळी मिरची बऱ्याच जणांना आवडत नाही, पण ज्याप्रमाणे मसाला दाखवला आहे त्याप्रमाणे केला तर ढोबळी मिरची अगदी चविष्ट होते. मसाला कच्चा नाही वापरायचा, मसाला भाजून घेऊन मगच वापरायचा आणि मिरची डाग पडेपर्यंत भाजायची, म्हणजे भाजी एकदम छान होते. पाव किलो ढबू मिरची घेतलेल्या आहेत आणि ह्या ढबू मिरची छोट्या आकाराच्या घ्यायच्या, मोठ्या ढबू मिरची घ्यायच्या नाहीत. आपण भरून ढबू मिरची करणार आहोत. आता ह्याला असं मी कट मारून घेतलेला आहे. इकडून एक कट मारायचा, इकडून एक कट मारायचा, याच्या आतील बिया काढून घ्यायच्या. बिया काढल्यानंतर हे पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे, म्हणजे राहिलेल्या बिया पण निघून जातील. अशा पद्धतीने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि निथळून घेतलेले आहेत ढबू मिरची. सुरुवातीला आपण ढबू मिरचीसाठीचा मसाला करून घेऊया. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकूया. मोहरी तडतडली, जिरे टाकूया, तीळ टाकूया अर्धा चमचा, कांदा टाकूया. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा जास्त वापरायचा आहे. कांदा परतून घेऊया. आता खूप जास्त परतायचा नाही काळपट कलरवर, थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला कांद्याचा कच्चापणा गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण कांदा परतून घेऊया. आलं घेतलेलं आहे, लसूण, खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा एक मोठा तुकडा घ्यायचा, आलं 1 इंच आणि एक 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरमधून पाणी न घालता वाटून घ्यायचं. आलं, लसूण आणि खोबरं असं सुकं सुकं वाटून घ्यायचं, पाणी घातलेलं नाही अजिबात, सुकाच मसाला करायचा आहे आपल्याला. कांदा 1-2 मिनिटच फक्त परतून घेतलेला आहे, फक्त कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण टाकूया. आता पुन्हा आपण हे 1-2 मिनिट पुन्हा एकदा परतून घेऊया. खोबरं थोडंसं भाजलं पाहिजे. आता आपण ढबू मिरचीमध्ये मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा मसाला भाजला जाणार आहे. खोबरं कांदा भाजलेला आहे. आता कांदा आपण जास्त वापरायचा आहे, कांद्याचीच ग्रेव्ही आपल्याला मिळते. कांदा भरपूर वापरल्यामुळे चव पण चांगली येते भाजीला. आता हळद टाकूया, गरम मसाला 1 चमचा, हिंग चिमूटभर, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 1 चमचा, मीठ चवीपुरतं टाकलेलं आहे, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट. परतून घेऊया. सर्व एकत्र मिक्स करूया आणि 1 मिनिटभर भाजून घेऊया. आता तिखट टाकल्यानंतर तिखट करपायला लागतं, खूप जास्त परतायचं नाही, फक्त एक वाफ आली पाहिजे मसाल्यांना. मसाला परतल्यानंतर आपण हा मसाला थंड करून घेऊया. आता ही ढबू मिरची घेतलेली आहे, कापलेली आपली, बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या, नाहीतर करकर लागते खाताना बियांची. आता याच्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. छोटी ढबू मिरची घ्यायची आणि हा मसाला असा व्यवस्थित भरून घ्यायचा. अशा पद्धतीने दाबून मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा. आता ही दुसरी ढबू मिरची भरून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व ढबू मिरची भरून घ्यायची. आता ढबू मिरची भरता भरता मी एक साईडला तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. सर्व ढबू मिरची भरून घेतलेले आहेत आणि थोडासा मसाला शिल्लक आहे तो आपण नंतर वापरायचा. आता ढबू मिरची तेलात सोडताना हा देठाचा भाग पहिल्यांदा सोडायचा, कारण देठाचा भाग लवकर शिजत नाही, हा थोडासा जाड असतो, हा वरचा भाग लगेच शिजतो. तर पहिल्यांदा प्रथम आपण तेलामध्ये देठाचा भाग ठेवूया. तेल तापलेलं आहे, मिरची टाकून घेऊया.
आता गॅस मोठा केलेला आहे आणि थोडा वेळ आपण भाजून घेऊया. लगेच ढबू मिरची परतायची नाही. आता त्याचा देठाचा भाग व्यवस्थित भाजल्यानंतर आपण ढबू मिरची परतून घेऊया. मिरच्या भाजायला लागल्या की मिरच्यांचा तडतड आवाज येतो. आता थोड्या अशा एक बाजूला परतून घ्यायच्या, पुन्हा या बाजूला परतून घ्यायच्या. असा करत करत ढबू मिरची भाजून घ्यायच्या, म्हणजे सर्व ढबू मिरची व्यवस्थित भाजल्या जाते. 2 मिनिट ढबू मिरची परतून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला सेकून घेऊया ढबू मिरची. अशा पद्धतीने परतून घेऊया. अशी ढबू मिरची भाजली गेली पाहिजे. ढबू मिरची अशा पद्धतीने भाजली तर चव चांगली येते. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे आणि ढबू मिरची परतून घेत आहे. एक अर्धा मिनिट झाला की पुन्हा एकदा परतून घ्यायची. सर्व बाजूनी ढबू मिरची व्यवस्थित परतली गेलेली आहे. एक 5 मिनिट गॅस मोठा ठेवायचा आणि सतत परतत राहायचं. समजा ढबू मिरची जळत आहे असं आपल्याला वाटलं तर गॅस थोडासा बारीक करायचा. वाफ गेली की पुन्हा एकदा गॅस मोठा करायचा आणि ढबू मिरची पुन्हा एकदा परतून घ्यायची. असा गॅस थोडा बारीक मोठा करत सर्व मिरची मी भाजून घेतलेली आहे. तर मिरचीला असे सर्व बाजूनी डाग पडलेले आहेत. आता आपला जो मसाला उरला होता तो आपण मिरच्यांवर टाकून घेऊया. पुन्हा एकदा परतूया. आता ह्याच्यामध्ये मी अजून पाणी नाही घातलेलं. त्याच्यावर झाकण ठेवूया. आता गॅस एकदम बारीक केलेला आहे. झाकण ठेवलेल्या झाकणावर एक अर्धी वाटी पाणी घालूया. ढबू मिरचींना पाणी जास्त लागत नाही. आता हे आपण पाणी गरम झालं की मिरच्यांमध्ये ओतून घेऊया. मंद आचेवर 2 ते 3 मिनिट ढबू मिरची भाजलेली आहे. मसाला यातला करपू नाही द्यायचा. मसाला करपला तर चव व्यवस्थित मिरच्यांची लागणार नाही. छानशा मिरच्या भाजलेल्या आहेत. आता आपण जे पाणी ठेवलं होतं झाकणावर ते ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. खूप जास्त पाणी नाही घालायचं, ढबू मिरची लगेच शिजते. अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी. आता झाकण ठेवूया. गॅस बारीक केलेला आहे आणि ढबू मिरची शिजवून घेऊया. भाजी 5 ते 6 मिनिट शिजवून घेतली. तोपर्यंत मी गरम गरम नाचणीची भाकरी करून घेतली. भाजी बघूया. आता भाजी थोडी 2 वेळा मध्ये मध्ये मी परतून घेतली होती. भाजी एकदम मस्त झालेली आहे. भाजी काढून घेऊया. मसाला भाजून घेतलेला आहे. मिरची पण डाग पडेपर्यंत भाजलेली आहे, त्यामुळं भाजीला एक विशिष्ट उत्तम चव येते. चमचमीत आपली भाजी तयार आहे.